आज आपण resturant style dal khichdi अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं की आपल्या तोंडाला चव नसते किंवा आपल्याला तब्येत बरी नसेल तर डॉक्टर तर बऱ्याचदा आपल्याला खिचडीच खायला सांगतात, पण आपण घरी जी नॉर्मल खिचडी बनवतो ती अगदीच फार फिकी असते. तर तुम्ही अगदी कमी मसाले आणि कमी तेल वापरून अशी resturant style dal khichdi नक्कीच बनवू शकता आणि तुमच्या तोंडाची चव नक्कीच वाढवू शकता. तर नमस्कार, मी संगीता, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तिथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आपल्याला त्यामध्ये तुम्ही अंदाज बघू शकता मी कसं पाणी टाकलेलं आहे ते. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण इथे सगळं साहित्य चिरून घेऊयात. तुम्ही साहित्य बघू शकता स्क्रीनवर. इथे मी टोमॅटो, लसूण, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं साहित्य चिरून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत आपलं कुकरच्या 3 शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. तुम्ही 3 ते 4 शिट्ट्या घेऊ शकता, म्हणजे आपला जो भात आहे तो छान मऊ शिजेल. त्यानंतर कुकर गार झाल्यानंतर मग आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि तुम्ही बघू शकता की आपला भात जो आहे तो छान शिजलेला आहे. आता लगेच आपल्याला फोडणी द्यायची आहे. इथे तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की मग लसूण छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर काही मी बेसिक मसाले टाकलेले आहेत, त्यामध्ये धणेपूड, लाल तिखट, त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हा मसालासुद्धा छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे मी फोडणीसाठी मस्टर्ड ऑइल वापरलेला आहे. तुम्ही रिफाईंड ऑइलसुद्धा वापरू शकता, पण मस्टर्ड ऑइलमुळे टेस्ट जी आहे खिचडीची ती खूप छान येते. आता आपण जो शिजलेला भात आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला मसालासुद्धा छान फ्राय झालेला होता. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आपल्याला टाकायचं आहे. मीठ टाकताना जरा बेताने टाका, कारण आपण भात शिजताना सुद्धा मीठ इथे टाकलं होतं. तुम्हाला जर खिचडी घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी गरम करून टाकू शकता. आता लगेच आपल्याला तडका द्यायचा आहे. यामध्ये मी परत मस्टर्ड ऑइलच वापरलेला आहे. त्यानंतर जिरे आणि लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन थोडंसं कश्मीरी चिली पावडर टाकायची आहे रंग येण्यासाठी, जो की तिखट नाही आहे, फक्त रंगासाठी मी इथे वापरलेला आहे. तडका आपल्याला द्यायचा आहे या खिचडीवर. तुम्ही बघू शकता आपली Dal khichdi अगदी रेस्टॉरंट स्टाईल आहे, ती घरच्या घरी अगदी तयार झालेली आहे आणि नक्कीच तुमच्या तोंडाची चवसुद्धा वाढणार आहे ही खिचडी खाल्ल्यामुळे. तर तुम्हीसुद्धा ही आजच्या लंचमध्ये किंवा डिनरमध्ये ही दाल खिचडीची रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपली Dal khichdi तयार झालेली आहे. सोबतच आपल्याला पापड, लोणचं असेल तर लोणचं हे घेऊन आपल्याला सर्व करायचे आहे. तर अशा प्रकारे आपली दाल खिचडीची रेसिपी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अजून छान अशा नवीन आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग.